नमस्कार, आपल्या सर्वांचे ITI corner या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत ITI मंगरूळपीर येथे काय आता कॅम्पस प्लेसमेंट ऑर्गनाईज करण्यात येणार आहे दिनांक 8 ऑक्टोबर रोजी मंगळवारी. तर त्याबद्दल आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंगरूळपीर, जिल्हा वाशिम, रोजगार भरती मेळावा, कॅम्पस प्लेसमेंट रिक्रुटमेंट ड्राईव्ह. इथे येणाऱ्या कंपन्या brain setter India private limited आणि एक्झोनेबल इंडिया लिमिटेड या दोन कंपन्या येणार आहेत. तर ह्या दोन कंपन्या मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता ITI मंगरूळपीर येथे येणार आहेत. तर इथे हे कोणत्या कोणत्या यांच्याकरता कोणते कोणते विद्यार्थी किंवा युवक यांना पात्र असतील, तर असे युवक ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झाले आहेत ते आणि यांचं शिक्षण किमान 10वी, 12वी, ITI किंवा डिप्लोमा किंवा पदवी याच्यापैकी कुठले जर असेल तरी हे सर्व युवक या योजने मेळाव्याकरता पात्र असतील. तर या योजनेचं म्हणजे हे जे कॅम्पस प्लेसमेंट आहे याचा जॉब जे आहे ते आपल्याला लोकेशन पुणे आणि ठाणे इथे आहे. तर आपण जर याच्यामध्ये जर सहभागी होत इच्छुक असाल तर आपल्याला इथं मंगळवारी दिनांक 8/10/2024 रोजी स्थळ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जामरोड मंगरूळपीर इथे सकाळी 10 वाजता यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये समजा म्हटलं आपण तर बघितलं आपण government institution Mangrulpir recruitment drive, पात्रता 10वी किंवा 12वी पास, ITI, ITIच्या सर्व ट्रेड, पदवी, इंजिनियर आणि येताना आपल्याला बायोडाटा आणि कागदपत्रे आणायचे आहेत. तर आपलं वेतन जे आहे इथं वेतन किमान 15,000 रुपयापासून तर 30,000 रुपयापर्यंत असणार आहे. डिपेंडिंग की ते एज्युकेशनवरून किंवा इंटरव्ह्यू जसा जाईल त्याच्यानुसार तुमचं इथं असेल नाही. तर स्थळ औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंगरूळपीर. काही अडचण असेल तर आम्हाला तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करा, नंबर माझ्या इथं दिलेलाच आहे. तर सोबत येताना आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते आणायचे तर एकदा बघून घ्या आपण. इंटरव्ह्यू करता आवश्यक कागदपत्रे 10वी, 12वी, ITI किंवा पदवी किंवा जे कोणतं तुमचं एज्युकेशन असेल त्याची मार्कशीट घ्यायची आहे. पुन्हा पॅन कार्डची झेरॉक्स एक, पासबुकची एक झेरॉक्स, फोटो 2 फोटो आणि तुमचा एक तिथं रिझ्यूम जर तुम्ही काही केलं असेल तर. आणि तुम्हाला जर कुठला अनुभव असेल अगोदरच्या कोणत्या एखाद्या कंपनीमध्ये तर अनुभव पण त्याच्यासाठी पण घेऊन या, किंवा तुम्ही जर फ्रेशर असाल तरी पण तुम्ही इथं अप्लाय करू शकता. चांगली संधी आहे. 15,000 पासून तर 30,000पर्यंत पगार आहे आणि रेग्युलर जॉब आहे, रेग्युलर ऑनरोलचा जॉब आहे हा. कंपनीच्या पेरोलवरती जॉब तिथे मिळेल. तर असो, आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तर आपण इथं हा आजचा व्हिडिओ इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.